अमळनेर तालुक्यातील हिंगोणे खुर्द येथील बिबट्याने पशुधनावर जोरदार हल्ला करत जखमी केल्याची घटना घडली. या घटनेत 4 ते 5 बिबटे असण्याचा अंदाज असून 3-4 जनावरे जखमी झाली आहे. तर बिबट्यांनी एक म्हशीचे पारडू खाऊन फस्त केले. या गावच्या शिवारात वेगवेगळ्या शेतात या घटना घडल्या. याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील ग्रामीण भागात बिबट्याचा वावर वाढत असल्याचे चित्र आहे. या हल्ल्यात गंगाधर दगाजी पाटील, दगाजी माधवराव पाटील, समाधान कोळी यांची जनावरे जखमी झाली आहेत. या घटनेने हिंगोणे खुर्दसह परिसरातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले. ही घटना सकाळी उघडकीस आल्यानंतर वन विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गावात घटनास्थळी भेट देऊन माहिती जाणून घेतली. तसेच बिबट्याच्या पायाचे ठसे देखील त्यांनी घेतले. हल्ला करणारे प्राणी बिबटेच असण्याची शक्यता त्यांनी वर्तवली, मात्र ते किती असावेत याचा अंदाज ते वर्तवू शकले नाहीत. ग्रामस्थ शेतकरी बांधवांनी घाबरून न जाता रात्रीच्या वेळी शेतात जाणे टाळावे. तसेच दिवसा देखील एकट्याने जाऊ नका. आपली जनावरे बंदिस्त ठिकाणी बांधा. बिबट्या कुठेही दिसल्यास जोरदार आवाज करा, अशा सूचना वन विभागाच्या वतीने करण्यात आला आहे. स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांनी बिबट्याला पकडण्याची वन विभागाकडे मागणी केली आहे. Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.